अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी. सिकलसेल ॲनिमिया हा एक अनुवंशिक रक्तविकार असून विशेषतः आदिवासी व दुर्गम भागामध्ये त्याचे प्रमाण अधिक आढळते. या आजाराबाबत वेळेवर तपासणी, योग्य उपचार व जनजागृती ही काळाची गरज आहे. अरुणोदय सिकलसेल ॲनिमिया विशेष अभियान ही मोहीम समाजासाठी अत्यंत महत्त्वाची व स्तुत्य अशी आहे. या अभियानाच्या माध्यमातून लोकांमध्ये सिकलसेलबाबत योग्य माहिती पोहोचविणे, मोफत तपासणी, समुपदेशन व उपचार सुविधा उपलब्ध करून देणे हे खरोखरच अभिनंदनीय कार्य आहे. मी सर्व नागरिकांना, युवक युवतींना, माता भगिनींना व कुटुंब प्रमुखांना आवाहन करतो की त्यांनी या अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा, सिकलसेल तपासणी करून घ्यावी व निरोगी सिकलसेल मुक्त भविष्यासाठी एकत्र येऊया. या उपक्रमात सहभागी सर्व आरोग्य कर्मचारी, आशा सेविका, डॉक्टर, स्वयंसेवक व आयोजकांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो व या अभियानास माझ्या संपूर्ण पाठिंबा आहे. खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.